नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल चे व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकल्ले दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल कि दर आहे चार हजार तीनशे आहे चार हजार पाचशे एकतीस र आहे चार हजार चारशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना अवकाली दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे कमाल कमालदराई चार हजार चारशे सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम अवकाली अठराशे क्विंटल किमान दराई चार हजार दहा कमाल कमालदराई चार हजार चारशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये ही आपली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हावाशी मावखाली सहाशे क्विंटल इमान दराय चार हजार पंचवीस कमालराय चार हजार चारशे पस्तीस सर्वसाधारण राय चार हजार दोनशे पन्नास रुपये